कारवाई झाली नाही.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं कालच्या आंदोलनामध्ये आम्ही सुरुवातीपासून सहभागी होतो. म्हणजे आंदोलनाच्या सुरुवातीलाच ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणी वंचितचे आमचे रवी पगारे आणि विकी वाकडे त्या ठिकाणी घोषणा देण्यासाठी होते, दोघे इथं बसलेत, परंतु ते सिव्हिल ड्रेसमध्ये असल्या कारणानं त्यांना डिटेन केलं गेलं नाही आणि ज्या दोन भगिनी ड्रेसवरती होत्या, वर्दीवरती होत्या, त्यांना पोलिसांकडून सरकारवाडा पोलीस पोलिसांकडून डिटेन करण्यात आलं. त्यानंतरची सगळी प्रक्रिया आपण टीव्हीवरती काल दिवसभरामध्ये बघितली आहे आणि माधवी जाधव यांनी आणि सौपुरे मॅडम या दोघींनीही ॲट्रॉसिटीचा तक्रार अर्ज हा सरकारवाडा पोलीस स्टेशनला जमा केलेला आहे. आमची मागणी हीच आहे की वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्या तक्रार अर्जाचा विचार करून त्याच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत सेक्शन दाखल होत असतील तर पोलिसांनी त्या पद्धतीनं कारवाई केली पाहिजे आणि तक्रार अर्ज दिल्यानंतर सामान्यातला सामान्य जरी आरोपी असला तर त्याला चौकशीसाठी पोलीस स्टेशनला बोलवलं जातं. सरकारवाडा पोलीस स्टेशनला आमची विनंती असेल की त्यांनी सुद्धा गिरीश महाजनांना चौकशीसाठी बोलवावं, त्यांची भूमिका जाणून घ्यावी. दुसरी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मागणी आहे की भारत हे प्रजासत्ताक देश आहे आणि या प्रजासत्ताक देश हा भारतीय संविधानावरती चालतो आणि संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जर तुम्ही प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी घेत नसाल तर ही अक्षम्य चूक आहे. आणि महाजन साहेबांना माझं सांगणं आहे की ही तुमची पहिली वेळ नाहीये, तुम्ही वारंवार तुमच्या भाषणांमध्ये बाबासाहेबांचं नाव घेत नाही याचे अनेक व्हिडिओज आमच्याकडे उपलब्ध आहेत, ते आम्ही सोशल मीडियावरती टाकलेले आहेत आणि म्हणून हे अनावधानानं घडलेलं नाहीये. गिरीश महाजन ही गोष्ट जाणीवपूर्वक करताय आणि म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमचं गिरीश महाजनांना आव्हान आहे की महाजन साहेब, तुम्ही जळगावमधून येऊन नाशिकमध्ये या ठिकाणी नको तो हस्तक्षेप करताय. नाशिकमधल्या ध्वजारोहणाच्या वेळी तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत नाही आहे. आमचं सांगणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाच्या संविधानाचे निर्माते असताना तुम्ही जर त्यांचं नाव घेत नसाल तर तुमचेही अनेक धागेदोरे आमच्याकडे आहेत. गिरीश महाजन साहेब, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी बोलून गेलेत, तुमच्या बेनामी प्रॉपर्टी आमच्या प्रकरणामध्ये राजकारण नको असेल तर त्यांनी संन्यास घ्यावा आणि साधू म्हणून कुंभमेळ्यात यावं. तुम्ही प्रत्येक गोष्टीचं राजकारण कराल, तुम्ही प्रत्येक गोष्टीला राजकीय दृष्ट्या बघाल. तुम्ही इथं श्रीमंत श्रीमंत सगळी माणसं फोडून काँग्रेस राष्ट्रवादीचा स्वतःचा पक्ष चालवताय, तुम्ही राजकारण करत नाही का? तुम्ही बडगुजरांसारख्यांना पक्षात घेऊन तुम्ही राजकारण करत नाहीये का? तुम्ही धुतल्या तांदळाच्या आहात का? आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा, बाबासाहेब आंबेडकरांचा वैचारिक राजकारण, वैचारिक एक सामाजिक आणि राजकीय हेतू म्हणून आम्ही इथं जर बोलत असू तर तुम्हाला त्याच्यामध्ये राजकारण दिसतंय का? माझं महाजन साहेबांना खुलं आव्हान आहे की आम्ही जर राजकारण करत असू तर आम्ही तत्वाचं राजकारण करतोय, आम्ही बाबासाहेबांच्या नावावरती राजकारण करत नाहीये. तुम्ही नाव न घेता चुकी केली आहे म्हणून आम्ही बोलतोय. तुमची मती भ्रष्ट झाली नसती, तुमची मती जर जागेवरती असती तर तुम्ही बाबासाहेबांचं नाव घेतलं असतं. आणि मी हे मुद्दा म्हणून सांगतोय की तुम्ही वारंवार ती गोष्ट करताय म्हणून आम्ही बोललोय आणि त्यात प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी तुम्ही ही गोष्ट करताय म्हणून आम्हाला बोलावं लागतंय. आणि महाजन साहेबांना माझा सल्ला असेल, जर तुम्हाला वंचित कडून किंवा इतर आंबेडकरी पक्षांकडून जर तुम्हाला राजकारणाची अपेक्षा नसेल तर तुम्ही साधू म्हणून या.
असे तुमचे काय धंदे चालतात आम्हाला माहिती आहे NASHIKमध्ये.
हे प्रकरण ॲट्रॉसिटीमध्ये बसत नाही तरी आपण ॲट्रॉसिटीची मागणी करताय.
ॲट्रॉसिटीमध्ये प्रकरण बसतं किंवा ना बसतं ही न्यायालयीन प्रक्रिया आहे. त्याच्यावरती एसीपीच्या अंडर, डीसीपीच्या अंडर त्याच्यावरती एक कमिटी बसते, त्याच्यावरती ते <clears throat> त्याचा अभ्यास करतात आणि त्यावरून कलम टाकायचे की नाही हा त्यांचा भाग असतो. परंतु एका दलित समाजाच्या महिलेला असं वाटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेतल्यामुळे माझा अपमान झालेला आहे आणि कोणत्याही शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबमध्ये एखाद्या व्यक्तीला वाटतं की ह्या गोष्टीमुळे माझा अपमान होतो तर ती शेड्यूल कास्टच्या त्या ऍक्टनुसार गुन्हा दाखल करू शकते, मागणी करू शकते. त्याच्यावरती काय ऍक्शन घ्यायची काय नाही घ्यायची हे प्रशासन ठरवेल.
बारा हजार कोटीचा जो तुमचा आरोप आहे, ती संपत्ती गिरीश महाजन यांची आहे का अजून त्यांची कोणी सोबती आहे?
आहेत ना साहेब, त्यांचे सोबती म्हणजे त्यांचे घरातले त्यांचा मुलगा आहे, त्यांची बायको आहे, त्यांचे पर्सनल पी आहेत, त्यांचे NASHIKमधले काही सहकारी आहेत. सगळ्यांना सगळ्यांची नावं माहिती, हळूहळू काढू बाहेर. फक्त आमचं म्हणणं आहे की माफी मागा.
गिरीश महाजन यांना दोन मुली आहेत तुमच्या मीडियामध्ये, माहिती
हा हा ते अपत्य म्हणतोय मी. अपत्यमध्ये काही लिंगभेद आम्ही करत नाही, मुलगा मुलगी आमच्यासाठी समान आहे. आणि असे अनेक मानसपुत्र साहेबांचे आहेत NASHIKमध्ये.
कोण कोण काय आहे? नाव?
घेऊ ना, माफी मागितली नाही तर.
कधीपर्यंत त्याचं काय अल्टिमेटम आहे?
वंचित बहुजन आघाडीचा हा स्टँड आहे की गिरीश महाजनांनी या सगळ्या प्रकरणामध्ये माधवी जाधव आणि सौपूर यांची माफी मागावी, तमाम आंबेडकरी समूहाची माफी मागावी आणि माफी फक्त लेखी नाही तर मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. नैतिकतेचे अनेक उदाहरणं आपल्याकडे आहेत, नैतिकतेचे अनेक उदाहरणं आपल्याकडे आहेत. त्या उदाहरणांना महाजनांनी जागावं. माझ्याकडून अक्षम्य, जर तुम्हाला घटनाकाराचं नाव तुमच्या तोंडातून निघत नसेल तर तुम्ही नाही आहेत त्या पात्रतेच्या त्या पदावर राहण्याच्या. आणि आमच्याकडे एक नाही, तुमच्या तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून माझ्याकडे अनेक व्हिडिओ आहेत त्यांचे की त्याच्यामध्ये ते बाबासाहेबांचं नाव टाळतात. तुमच्या शेजारी बसलेलं कोण आहे? कुंभमेळ्याचा प्रोटोकॉल कोण आहे, काय आहे? राजशिष्टाचार मंत्रालयाकडून तुम्हाला कसा भाषणाचा प्रोटोकॉल आला होता? एक तर तुम्ही सांगा की मला राजशिष्टाचाराच्या महासचिव आमच्या सेक्रेटरीनं असं भाषण लिहून दिलं म्हणून मी म्हटलो आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू. पण हे जर तुमचं मनाचं असेल तर तुम्ही याला बांधील आहात आणि तुम्ही माफी मागितली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
कधी माफी नाही मागितली?
गिरीश महाजनांनी माझी विनंती आहे की अशी घोडचूक करू नये, त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी. जर माफी मागितली नाही तर याचे परिणाम, माझं देवेंद्र फडणवीसांना सांगणं आहे की याचे परिणाम तुम्हाला Maharashtra भराच्या राजकारणामध्ये दिसतील. आज नांदेडमध्ये, पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये याबद्दल आंदोलनं होत आहेत. या आंदोलनाची दखल, या माझी नोकरी गेली तरी चालेल पण मी माफी मागणार नाही, हा एक शब्द जो स्वाभिमानाचा होता हा पूर्ण देशभर पोहोचलाय. आणि जर एका माणसासाठी तुम्ही त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी जर काही गोष्टी करत असाल तर याचे पडसाद पूर्ण Maharashtra भर तुम्हाला भोगावे लागणार आहे. मग याचे पडसाद भोगायचे की गिरीश महाजनांवरती पक्षांतर्गत कारवाई करायची की गिरीश महाजनांनी स्वतःनं माफी मागायची, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
सौदी.
सगळ्यात महत्वाची गोष्ट की जे जे नावं आज तुम्ही नाशिक जिल्ह्यामधून म्हणाल, आता मी नाशिक पुरतं बोलतोय, कालच्या आंदोलनामध्ये मला अपेक्षा होती की मी कोणत्या तिकिटावर निवडून आलो याच्यापेक्षा माझा वैचारिक बाप कोण आहे हे तुम्ही दाखवायला पाहिजे होतं. तुम्ही जरी कमळाच्या तिकिटावर निवडून आला असाल तर तरी तुम्ही त्यांचा स्वाभिमान गहाण ठेवू नका. अरे एक वर्दीतली महिला तिथं निषेध व्यक्त करते आणि तुम्ही तुमच्या एका पदासाठी, एका नगरसेवकाच्या तिकिटासाठी तुम्ही तुमचा सगळा स्वाभिमान गहाण ठेवताय आणि या सगळ्या खापऱ्यांची नावं तुमच्या मीडियावाल्यांना माहिती आहे, त्यांची नावं माझ्या तोंडून घेऊन मी माझं तोंड खराब करत नाही.
तेच व्हिडिओ दाखवत आहे महाजनाचा.